SANGLI जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडून आयोजित लोक अदालतीत वाहतूक शाखा आणि मोटर वाहन कायद्याअंतर्गत प्रलंबित 4465 खटले निकाली काढण्यात आले. SANGLI जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडून आयोजित लोक अदालतीत वाहतूक शाखा आणि मोटर वाहन कायद्याअंतर्गत प्रलंबित 4465 खटले निकाली काढण्यात आले आणि यामध्ये नियम मोडणाऱ्या वाहनधारकांकडून 30,81,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आल्याची माहिती वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांनी दिली. वाहतूक शाखेकडून वेगवेगळ्या कारणांनी वाहन चालकांना दंड केला जातो. दंड न भरणाऱ्यांवर खटले दाखल केले जातात. प्रलंबित चलनाबाबत वाहनधारकांना लोक अदालत अंतर्गत प्रिलिटिगेशन नोटीस बजावण्यात आल्या होत्या. दिनांक 1 ते 28 सप्टेंबर 2024 अखेर लोक अदालत अंतर्गत संपूर्ण SANGLI जिल्ह्यातील 4465 चलनधारकांकडून एकूण 30,81,550 रुपयांचा दंड भरून घेण्यात आला. तर वाहतूक शाखेनं केलेल्या कारवाईत एका दिवसात 309 वाहन चालकांकडून 2,08,350 रुपये दंड स्वरूपात भरून घेण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Sangli.